श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार सदतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध द्वितीया, शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक वीस दहा एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक दोनशे एक. परमपूज्य गुरुदेवांनी औरंगाबाद सत्संग मंडळाच्या वर्धापन दिनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, काही लोकांना स्वप्नदर्शन होतात, स्वप्नात येऊन ते स्वतः भेटतात. अहो, ही काय साधी गोष्ट आहे का? कोण कोणाच्या स्वप्नात जाऊ शकतो का मला सांगा. तुम्ही कोणीही माझ्या स्वप्नात आलेले नाही की अमका मनुष्य माझ्या स्वप्नात आला आणि प्रधान स्वप्नात आले आणि तुम्ही कधी येणार औरंगाबादला असं म्हणाले. असं कधीही घडलेलं नाही. पण ही व्यक्ती तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला दर्शन देते, केवढी मोठी तुमची काळजी घेते. असा विचार करा ना जरा. तुम्हाला न सांगण्यात सांगणं आहे, न बोलण्यात बोलणं आहे. हां, आल्यावर व्यवहार म्हणून चौकशी करणं, कसं काय चाललंय हे विचारणं हे माझं कर्तव्यच आहे. म्हणजे तुझी आर्थिक स्थिती सुधारली की नाही हे मी चुकूनही विचारत नाही. इथं बसलेले आहेत त्यांना विचार आहे. हे अतिशय कुरकुरे भक्त आहेत, सारखं काही ना काही मागणं चालूच असतं. पण एकदाही मी असं म्हटले नाही की हा मंत्र घ्या आणि या मंत्राचा जप करा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. काय हो, म्हणालो का कधी? नाही. असा आवाज वाढवीत जा म्हणजे लोकांना ऐकू येईल. पण केवळ ह्या दर्शनांनी दिलेल्या आशीर्वादांनी त्यांची आजची परिस्थिती बदलली आहे असं माझं मत आहे. मी आता त्यांचं नाव घेतलं, पण बहुतेकांची परिस्थिती हीच आहे. आता प्रत्येकाची नावं माझी पाठ नसल्यामुळे मी ते बोलू शकत नाही. तर असा लाभ आपल्याला झाल्यावर आपल्या जीवनात आता काय राहिलंय? साध्य झालेलंच आहे. फक्त ते साधन वापरायचं आहे की त्यांच्या दर्शनाला जाणे, त्यांनी दोन शब्द सांगितले ते ऐकणं, त्यांचं आचरण करणं. तुम्ही सर्वांनी एक असं लक्षात ठेवा की आपण परमेश्वराची सेवा केल्याशिवाय अन्न ग्रहण करायचं नाही. कोणाला कितीही कामं जरी असली तरी पाच मिनिटं त्याचं नाव घेण्या इतका वेळ असतोच. त्याचं नाव घ्यायचं, त्याचं स्मरण करायचं, भक्ती करायची. आपल्याला जे जे करणं शक्य आहे ते आपण अवश्य करायचं. ही गोष्ट आपल्याला शक्य नाही, ती नाही केली तरी चालते. तुमचे गुरु हयात आहेत, तुमच्या समोर बसले आहेत. त्यांचं चित्र तुमच्या प्रत्येकाच्या घरात आहे. असं काय घर असेल असं मला वाटत नाही की त्यांच्या घरात ते चित्र नाही. रामकृष्ण परमहंस एका ठिकाणी असं म्हणाले होते की माझं चित्र ज्या ठिकाणी आहे तिथं माझा वास आहे. काय बोलतात पहा हे लोक. केवढा आत्मविश्वास, केवढा मोठा अधिकार त्यांनी भक्तांच्या मनात आणून दिला की माझं चित्र तुमच्या घरात आहे, मग तू कशाची काळजी करतोस? तिथं बसून प्रार्थना करीत जा, माझं दर्शन तुला झाल्यासारखंच आहे, असं रामकृष्ण परमहंस एका ठिकाणी म्हणालेले आहेत. असं आमचंही चित्र तुमच्या प्रत्येकाच्या घरात आहे. फक्त आता काय मागावं हाच मोठा प्रश्न असतो. काही लोकांना काय मागावं हे समजत नाही. ते नाही दिलं की त्यांना राग येतो. अहो, आम्ही फिरायला जातो, आमच्या घराकडे जरा लक्ष द्या असं सांगणारे भक्तसुद्धा आहेत. त्यांना वाटतं आपल्या पश्चात आपलं घर कोणी पळवून नेऊ नये, काही चोरून नेऊ नये. वर येतो जरा आम्ही जाऊन, थोडं लक्ष ठेवा. असं खरंच हे मी बोलतो हे हा विनोदाचा भाग नाही. तर तुम्ही ह्या क्षुल्लक गोष्टींकडे लक्ष न देता आपल्याला पाठिंबा कसा मिळेल, आशीर्वाद कसा मिळेल, त्यांची दृष्टी आपल्यावर कशी पडेल एवढाच विचार करा. तुमची सर्व जबाबदारी तुमच्या भक्तीनुसार मी घेईन, एवढा अधिकार मला आहे. माझं स्वतःचं वर्णन करणं खरंच चूक आहे, योग्य नाही. पण तुमच्याबद्दल जी माझ्या मनात दया उत्पन्न झालेली आहे ती दया सर्वतोपरी मी तुम्हाला देईन. तुम्ही तुमची भक्ती करा, बाकी काही करायची तुम्हाला आवश्यकता नाही. कुलपरंपरा चालवा, धर्मपरंपरा चालवा, धर्माचा अभिमान धरा.
आता आपण एस टीत बसलो म्हणजे एस टीत सामान ठेवून आपण स्वस्त बसतो, नाही का? आता तुम्ही एस टीमध्ये डोक्यावर सामान घेतलं, यात एस टीचा काय दोष आहे तुम्ही सांगा. तर तुम्हाला जसं एस टी पोचवील तसं सामानालाही पोचवतील. तर एस टीमध्ये बसताना जागा असून डोक्यावर सामान घेऊ नका. बोलायचा हेतू माझा असा आहे की तुम्ही खरोखरी जरी या ठिकाणी ही काळजी अर्पण केली असेल, तुमची भक्ती वाढवली नसेल, त्याची सर्वांची जबाबदारी मी घेईन. फक्त एवढंच आहे, ह्या गोष्टी अनुभवायच्या असतील तर आपली श्रद्धा ही अतिशय दृढ असावी लागते. आपल्याला स्मरण करण्याची सवय असायला लागते आणि ह्या स्मरणातूनच माणसाला सुबुद्धी होईल, तुम्हा सर्वांचं कल्याण होईल असा मी आशीर्वाद देतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजपर्यंतचे दोन हजार सदतीस भाग आपण आजपर्यंत श्रवण केलेत. हे सर्व भाग आपल्या यूट्यूब चॅनलवरही रोज प्रकाशित होतात. तसेच या सर्व भागातील कोणत्याही भागाचे पुन्हा एकदा श्रवण करायचे असेल तर मार्गदर्शन गुरुरायाचे असे टाईप केल्यास हे सर्व भाग आपल्यासमोर येतात. त्यातील कोणत्याही भागांचा अनुक्रमांक घालून आपण तो श्रवण करू शकता. शिवाय परमपूज्य सद्गुरूंच्या गुरुवाणीची पुस्तके श्री दत्त देवस्थानच्या स्टॉलवर उपलब्ध असून त्याबरोबर सद्गुरूंच्या आशीर्वादांची अनेक पुस्तकेही उपलब्ध आहेत. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.